नमस्कार, जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत. धनगर समाज जागृती चॅनलवरती मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. आजच्या माझं मत या कार्यक्रमामध्ये जो विषय आहे तो आहे धनगर ST आरक्षणाची लढाई जी आहे ते पुन्हा सुरू करणार. त्याच्यासोबतच समाजासाठी, समाजाच्या शाश्वत आणि सर्वांगीण विकासासाठी जे आवश्यक विषय आहेत ते देखील आम्ही <clears throat> यामध्ये घेणार आहोत. तर आपल्या सर्वांना विनंती आहे, हा कार्यक्रम जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, तुम्हाला काय जे वाटते. आपण बघितलं असेल धनगर ST आरक्षणाचा लढाई जी आहे ती पुन्हा सुरू करणार म्हणजे काय नेमकं करणार आहे. यापूर्वी ज्या ज्यावेळी आपण बघितलं की आरक्षणाचे लढे जे आहेत हे सुरू होतात किंवा ज्यावेळी निवडणुका येतात, 6 महिने वर्षभर अगोदर निवडणुका, लोकसभेच्या असू द्या विधानसभेच्या, या दोनच वेळी आपल्यातले बांधव जे आहेत हे आरक्षणाच्या लढ्यावरती उतरत असतात, मैदानात येत असतात. आणि मग आपण अनेक वेळा अनुभव जो घेतलेला आहे तो अनुभव आपल्याला काही चांगला आलेला नाही. आजवर आपल्या आरक्षण आंदोलनाला मोडीत काढण्याचं काम असेल, आपल्या तोंडाला पानं पुसायचं काम असेल किंवा फसवणूक करण्याचं काम वेळोवेळी तत्कालीन जी सरकारं असतील त्या सरकारांनी घेतलेलं आहे. आंदोलनाची फलितं काय होतात की आपल्याकडे जागृती होते, ही बाब जमेची आहे आपल्यासाठी. एकात दोन नेतृत्व तयार होतात आणि त्यांना MLC मिळते, मंत्रिपद मिळतात किंवा महामंडळ मिळतं किंवा पक्षामध्ये काही स्थान मिळतं. इथपर्यंत मर्यादित फक्त काम होतं, परंतु वेळ कमी असतो. जेवढ्या पद्धतीचं प्रेशर क्रिएट करायला पाहिजे ते क्रिएट होताना दिसत नाही. लढलेत सगळेजण, त्याबद्दल शंका आहे का? तर बिलकुल नाही. लढलेत सगळेजण, सगळ्यांनाच वाटतं प्रामाणिकपणे समाजाचा हा अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे आणि तो निकाली निघाला पाहिजे. धनगर जमातीच्या वेगवेगळ्या मागासलेपणाच्या बाबी आपल्या समोर आहेत. आपण शैक्षणिक, आर्थिक असेल, सामाजिक, राजकीय सगळ्याच बाजूने आपण जर बघितलं, एवढी मोठी संख्या असणारा समाज आजही मागास आहे. आणि मग या परिस्थितीमध्ये या समाजाला पुढे जाण्यासाठी आरक्षणाची नितांत गरज आहे. कशासाठी गरज आहे? आमचं राजकीय प्रतिनिधित्व वाढलं पाहिजे, आम्हाला शिक्षणाच्या चांगल्या संधी मिळाल्या पाहिजेत, नोकरीमध्ये आम्हाला ज्या शासकीय नोकऱ्या असतील त्याच्यामध्ये चांगल्या नोकऱ्या मिळाल्या पाहिजेत, आमच्यासाठी बजेटरी तरतूद झाली पाहिजे, आमच्या वेगवेगळ्या समाज घटकांमध्ये सुधारणा व्हावी, आमच्या धनगर समाजामध्ये सुधारणा व्हावी, यासाठी आम्हाला आरक्षण हा विषय अत्यंत गरजेचा आहे. आणि म्हणून सातत्याने आरक्षण विषय जो आहे तो जो न्यायिक आहे, हक्काचा आहे, सामाजिक भागीदारी जी आहे आमची ती नाकारली जाते आणि त्याच्यामुळं अनेक वर्षांपासून अनेक पिढ्या, 3 पिढ्या झाले सातत्याने संघर्ष करतायत, लढतायत. परंतु सरकारच्या माध्यमातून आपण बघितलं असेल वेळोवेळी एकतर वेळकाढूपणा केला गेला आहे, फसवणूक केली गेली आहे. मागचं आंदोलन आम्ही जे उभं केलं होतं त्या आंदोलनामध्ये देखील आपण पाहू शकता की ज्या घडामोडी घडल्या, अगदी आपण आपल्याला मुख्यमंत्री जे आहेत एकनाथ शिंदे यांनी सांगितलं होतं की तुम्हाला मी आरक्षण जे आहे ते देणार आहे, शासन निर्णय मी काढणार आहे. हे शेवटच्या क्षणापर्यंत अगदी आचारसंहिता लागत होती तोपर्यंत आपल्याला त्यांनी आश्वासित केलं होतं की मी तुम्हाला आरक्षण देणार आणि आपण सगळ्यांनी विश्वास ठेवला होता. परंतु आपल्या पदरामध्ये आरक्षणाचा शासन निर्णय म्हणा, आरक्षणाचे प्रमाणपत्र हे मिळालीच नाहीत. आपल्यातल्याही अनेक नेत्यांनी या बाबतीमध्ये सांगितलं होतं की आपल्याला आरक्षण मिळालंच पाहिजे, मिळूनच देणार. तिथे देखील आपण बघितलं असेल आपण कमी पडलो आहोत आणि हे मान्य केलं पाहिजे. आपण आपल्या समाजावरती प्रेम केलं पाहिजे. केवळ नेत्यांवरती प्रेम करत राहिलो तर 4-2 नेत्यांना हाताशी धरून जी व्यवस्था इथली प्रस्थापित व्यवस्था या समाजाला फसवण्याचं सातत्याने काम करते. आणि म्हणून नेत्यांच्या बाबतीत आपल्याला रोष नव्हे तर त्यांचे जे काही गॉडफादर आहेत, त्यांचे जे मालक आहेत त्यांच्याबद्दल आपल्या सगळ्यांना रोष असायला पाहिजे. आपलं आरक्षणाचा मुद्दा निकाली निघाला पाहिजे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना विनंती आहे की आपण हा आंदोलना जे आहेत आता पहिल्याच टप्प्यापासून यांचा कार्यक्रम चालू करायचा. जिथं संपलंय मागे तुम्ही शासन निर्णय काढणार होता त्यासाठी आवश्यक डॉक्युमेंटेशन प्रोसेस आम्ही केलेले आहेत, लागणारे पुरावे आम्ही दिलेले आहेत, जे तुम्ही मिटवण्याचाही प्रयत्न केलेला आहे, त्या मिटवण्याची प्रक्रिया कुठपर्यंत येऊन थांबलेली आहे. तुम्हाला जे कागदोपत्री आवश्यक सगळा सपोर्ट दिला होता, आम्ही प्रचंड वेळ याच्यावरती दिलेला आहे, आम्ही आमची साधनं घातलेली आहेत, समाज बांधवांची स्वप्न आकांक्षा समाजाची त्या ठिकाणी नजरा लागलेल्या आहेत. मग हा विषय तुम्ही मार्गी लावणार आहेत का नाही? सत्ताधारी इकडे महाविकास आघाडी जरी आली असती तरी त्यांचं ते कर्तव्य होतं आणि आता महायुती पुन्हा सत्तेत आली तर त्यांची ती जबाबदारी आहे. फडणवीस साहेबांनी 1-2 दिवसापूर्वी स्टेटमेंट केलं, न्यायालयाच्या माध्यमातून आम्ही आरक्षण साठी प्रयत्न करणार आहोत, जे काही प्रोसेस होईल ती न्यायालयाच्या माध्यमातून. ते आम्हाला ज्यावेळी आम्ही त्यांना भेटायला गेलो होतो त्यावेळी देखील त्यांचं म्हणणं होतं आरक्षण हे तुम्हाला मी न्यायालयातून मिळवून देईल, जज चुकीचे होते, फसवलं ते जजने असं सांगितलं. जज फसवलं, जज हे कसे फसवू शकतात? डॉक्युमेंटरी एव्हिडन्सेस असतील तर जज हे फसवू शकत नाहीत. डॉक्युमेंटच्या आधारे न्याय देणं हे जजेसचं काम असतं, हे देखील त्यांना माहीत नव्हतं का? हा माझा प्रश्न आहे. आणि म्हणून जे 14 वर्षापूर्वी, 10 वर्षापूर्वी 2014ला आपल्याला देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री यांनी जे वचन दिलं होतं त्याची पूर्तता 10 वर्षानंतर करण्याची पुन्हा संधी त्यांना चालून आली. परंतु पुन्हा वेळ काढूपणाचं धोरण जर त्यांनी अवलंबलं तर या राज्यातल्या समाज बांधवांनी शांत बसणं मला अजिबात योग्य वाटत नाही. आणि ज्याने आम्ही रक्ताचं पाणी करून लढलोय त्यांना तर हे मुळीच पटणार नाही. आणि म्हणून आम्ही पुन्हा मैदानात उतरण्याची भूमिका या ठिकाणी घेत आहोत. तुमचं सरकार होऊ द्या, मंत्रिमंडळ होऊ द्या, आम्ही थोडा कालावधी देऊ, तुम्हालाही संधी देऊ की तुम्ही हा विषय जो आहे तो निकाली लावला पाहिजे. प्रशासनामध्ये हात घालून तुम्ही याचा सगळा पाठपुरावा करून जे तुम्ही आम्हाला आश्वासित केलं होतं देऊ, त्याची मुदत दिली होती, लेखी दिलं होतं, ते लेखी आश्वासन त्याची पूर्तता आपल्या माध्यमातून, महायुतीच्या माध्यमातून व्हावी. कारण हे महायुतीनं आम्हाला कमिटमेंट दिली होती, आताही दिली होती, फसवले सातत्याने ही भावना आमच्या मनामध्ये आहे. परंतु दोन्हीकडचे फसवे असल्याकारणानं समाजानं यावेळी आपला रोष जो आहे तो व्यक्त केलेला आहे. आपण बघितलं असेल महायुतीच्या पारड्यामध्ये प्रचंड मोठं मताधिक्य धनगर समाजानं टाकल्यामुळं, ओबीसीने टाकल्यामुळं महायुती पुन्हा सत्तेमध्ये विराजमान झालेली आहे. परंतु पुन्हा मला त्यांना आठवण करून द्यायची, आम्ही कोणाचं अनुकरण करणार नाही, आम्ही आमच्या हक्काचा लढा लढणार आहोत. आणि तो केव्हा लढायचा, कसा लढायचा, तर आपल्या सगळ्यांना यासाठी एक पुण्यामध्ये मी बैठक आयोजित करणार आहे. पुढचे काही प्रोग्राम्स असणार आहेत. केवळ नुसतं आरक्षणानेच समाजाचं भलं होईल असंही नाही, परंतु ते गरजेचं आहे, कारण की आपण त्या लेवलला तरी आलं पाहिजे. कॉम्पिटेटिव्ह स्पर्धा करायची आपल्याला इतरांशी, आपण स्पर्धा करण्याच्या योग्यतेचे आहोत, इतिहासामध्ये आपण तेवढं कर्तृत्व गाजवलेलं आहे, परंतु आपल्याला या स्पर्धेमध्ये उतरण्याच्या योग्यतेचं होण्यासाठी जे मागं कॅपॅसिटी बिल्डिंग करायची त्याच्यासाठी तरी आरक्षणाची आम्हाला गरज आहे. वेगवेगळ्या क्षेत्रात आमचं जे मागासलेपण आहे ते दूर करण्यासाठी तरी आम्हाला आरक्षणाची गरज आहे. आणि म्हणून आम्हाला आता आरक्षण आवश्यक आहे आणि ते मिळवण्यासाठी आम्ही सगळेजण यामध्ये सहभागी होणार आहेत. ज्यांना ज्यांना हा विचार पडतोय सुरुवातीपासूनच लढणं, त्या सर्वांना मी आवाहन करेन साधारणपणे जानेवारी महिन्यामध्ये पुणे शहरामध्ये एक बैठक घेण्याचं, पहिली बैठक पुणे शहरामध्ये घेण्याचं, नंतर संभाजीनगरला गरज जर पडली तर संभाजीनगरला घेण्याचं असं प्रस्तावित आहे. नजीकच्या काळामध्ये आपण त्याच्यावरती काय करायचं काय नाही ते ठरवूया. आणि सोबतच समाजाला जे जे विषय महत्त्वाचे आहेत, समाजाचे मुद्दे असतील, जसं आपण बघितलं अहिल्यादेवींची जयंती कालनिर्णयामध्ये दाखवली जात नाही, अनेक मुद्दे आहेत समाजाचे, अनेक छोटे छोटे प्रश्न असतात, योजना समाजाच्या नुसत्या जाहीर केल्या जातात परंतु त्याच्यावरती निधी वर्ग केला जात नाही, बजेटरी प्रोव्हिजन असेल, या सगळ्यामध्ये मला सगळ्याला समाजाची बाजू घेऊन मैदानात उतरावं लागणार आहे, लढावं लागणार आहे. आणि त्यासाठी समाजाच्या शैक्षणिक विषयावरती असेल, समाजाच्या योजनांवरती असेल, आर्थिकदृष्ट्या समाजाला सक्षम करण्यासाठी वेगवेगळे कुठले पर्याय आहेत, व्यवसायामध्ये, उद्योगामध्ये, शासकीय योजना पोहोचवण्यामध्ये अनेक विषयांवरती आपल्याला काम करावं लागणार आहे. पारंपरिक व्यवसायामध्ये आधुनिकता आणण्यामध्ये असेल, समाजातल्या युवकांना घडवण्यासाठी असेल, बेरोजगारांना रोजगाराच्या संधी निर्माण करून देण्यासाठी असेल, समांतर समाजाला उभं करायचं असेल एक ताकदवर समाज म्हणून, तर त्यासाठी जे जे आवश्यक उपक्रम कार्यक्रम असतात ते आपल्या सगळ्यांना घेणं गरजेचं आहे. आणि म्हणून केवळ आरक्षण हाच विषय नव्हे, तर उद्याच्या काळात माझा समाज जो आहे पुढच्या काही वर्षामध्ये आरक्षणाव्यतिरिक्त लढण्यामध्ये, स्पर्धेमध्ये, जिंकण्यामध्ये पुढे गेला पाहिजे. झालेल्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं, अनेक समाजांनी चांगली प्रगती केलेली आहे, आपण देखील केलीच. जसं मी नेहमी राजपूत समाजाचं सांगायला लागलेलो आहे, 5 आमदार त्यांचे निवडून आलेले संख्या आपल्याला माहीत आहे. तेली समाजाचं मी उदाहरण देतोय, आगरी समाजाचं उदाहरण देतोय, माळी समाजाचं आहे, वंजारी समाजाचं आहे, अनेक समाजांनी, लिंगायत समाजाचं असेल, आपल्या संख्येच्या मानाने त्यांनी फार चांगल्या पद्धतीनं आपले उमेदवार मैदानात उतरवले, जिंकून आणले. या सगळ्याकडे बघून आपण काय शिकणार आहोत की नाही? आणि ते त्यांनी ज्या पद्धतीनं रणनीती आखली, मतदान खेचलं, निवडून आले का, तर त्या आर्थिकदृष्ट्या सक्षम लोक त्यांचे मैदानात उतरले होती. मग आमची आर्थिक सक्षम आहेत का? तर आपल्याकडे आर्थिकदृष्ट्या सक्षम नसल्या कारणानं आपल्याला मुख्य पक्षांकडनं उमेदवारी घेण्यामध्ये अडचण येते, ते देखील आपल्याला दूर करायचे आहे. आणि म्हणून सुरुवातीपासूनच आपल्या लोकांचं अर्थकारण, उद्योग, व्यवसाय याच्यावरती देखील आपल्याला भर द्यायचा आहे. सोबतच आपल्याला समाज संघटन बांधणी, सकल धनगर समाजानं आता समाज संघटन बांधणी, समाज जागरूकता, समाज प्रबोधन ही मोहीम सातत्याने चालू ठेवायची. येणाऱ्या आगामी काळातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या वेगवेगळ्या निवडणुका येतील, ग्रामपंचायत, पंचायत समिती, ZP असेल, महानगरपालिका, नगरपालिका, इथं देखील आपल्याला तेवढ्याच त्वेषानं काम करायचं आहे. एकत्र सातत्याने समाज प्रबोधनाची मोहीम जी आहे ही आपण सगळेजण राबवायची आहे. आणि म्हणून आपल्या सगळ्यांना लक्षात घ्या की या मधल्या काळामध्ये फार परिश्रम घ्यावा लागणार आहे. हा जो काही काळ असेल आता पुढच्या, नाहीतर डायरेक्ट आपण पुन्हा 5 वर्षांनीच बघायचं, 4.5 वर्षांनी, तसं करून बिलकुल जमणार नाही. तर येणाऱ्या मधल्या काळामध्ये आपल्याला प्रचंड मेहनत घ्यावी लागेल, कारण की लढाई आपली जी आहे या प्रस्थापित व्यवस्थेसोबत आहे, प्रस्थापितांसोबत आहे. आणि आपण बघितलं असेल, आपण ज्यांना आपले म्हणतो त्यांची ती सुद्धा आपल्या लोकांना पाडायचा प्रयत्न करतात. याचा अनुभव आपण मराठवाड्यामध्ये घेतलेला आहे. त्याच्यामुळं किती बाजूवरती लढावं लागणार आहे याचा देखील विचार करण्याची गरज आहे. आणि म्हणून आगामी काळामध्ये सामाजिक कार्यकर्ते घडवावे लागतील, राजकीय कार्यकर्ते आपल्याला घडवावे लागतील, नव्या पिढीला आपल्याला साथ द्यावी लागेल, घडवावी लागेल. आणि हे काम आपल्याला सगळ्यांना मेहनतीनं करावं लागेल, चिकाटीनं करावं लागेल, आपल्या संस्था निर्माण कराव्या लागतील. कारण की ज्या पद्धतीचं संस्थात्मक जाळं पाहिजे, ज्या पद्धतीनं आपल्याकडे संस्था वेगवेगळ्या प्रकारच्या उभारणी झाली पाहिजे आणि त्या संस्थांच्या माध्यमातून आमचं अर्थकारण वेगवेगळ्या माध्यमातून कसं उभं राहील, कसं पुढे घेऊन जाता येईल, हा विषय देखील आम्हाला यामध्ये करायचा आहे. आणि म्हणून पुढच्या काळामध्ये आपल्याला आंदोलन देखील, आरक्षण आंदोलन हे फक्त केवळ आता उपोषणापुरतं मर्यादित ठेवायचं नाही.
आपण बघितलं उपोषणाच्या आंदोलनातनं किती परिणाम प्रभाव पडतोय, त्यामुळं वेगळी रणनीती आरक्षण आंदोलनाची पुढच्या काळात आपल्याला घेऊन जायची आणि चांगली टीम जी आहे, टीमच्या माध्यमातून लढा जो आहे आपल्याला उभा करायचा आहे. जसं पुण्यामध्ये आपण कार्यकर्त्यांची बैठक जानेवारीमध्ये घेणार आहोत, तशीच पुन्हा मराठवाड्यामध्ये घेऊ आणि आपल्या विदर्भात घेऊ, सगळीकडे आपण ते वातावरण जे आहे ते पुन्हा करू. परंतु तेवढ्यावरतीच लिमिटेड न राहता समाजाला शाश्वत आणि सर्वांगीण विकासाच्या दृष्टीनं जे जे पुढच्या कालावधीमध्ये आवश्यक आहे, जे जे गरजेचं आहे ते आपल्याला उभं करावं लागेल. शिवाय ह्या सरकारला आता थम्पिंग मेजॉरिटी जी आहे ती प्रचंड मोठ्या संख्येनं त्यांची आमदारांची संख्या आहे. मग हे जुमानतील का नाही, तर त्यासाठी वचक आपल्याला सुरुवातीपासून ठेवावं लागेल. सुरुवातीपासूनच आपल्या मागण्या अतिशय प्रभावीपणे, पद्धतशीरपणे सरकार दरबारी लावून धराव्या लागतील. आलेले आमदार जे आहेत निवडून आपल्या समाजाचे, त्यांच्या पाठीमागे लावून हा सातत्याने पाठपुरावा करावा लागेल. आता आपण संधी दिली सगळ्यांना, आपल्या नेतृत्वांना, आता संख्याही वाढली, मुख्य पक्षातून त्यांना चांगलं स्थानही देखील मिळालेलं आहे आणि त्याच्यामुळं हा प्रश्न आता त्यांना बाजूला करता येणार नाही. हे त्यांचं उत्तरदायित्व राहील आणि समाजाला उत्तरदायित्व घ्यावं लागेल, समाजाला ह्या सगळ्या गोष्टीचा हिशोब घ्यावा लागणार आहे. आणि म्हणून आपल्या समाजातल्या बुद्धिजीवींना संघटित करणं असेल, युवकांना प्रशिक्षित करणं असेल, जागरूक करणं असेल, संघटित करणं असेल, या गोष्टीवरती देखील भर द्यावा लागेल. अनेक विषय आपल्याला असे आहेत जिथे या व्हर्टिकल्समध्ये म्हणू आपण वेगवेगळ्या समांतर व्यवस्था ज्या आहेत, ज्या या समाजाला बलशाली समाज निर्माण करण्यासाठी, सक्षम समाज निर्मितीसाठी आपल्याला उभ्या कराव्या लागतील आणि ती मेहनत घ्यायची तयारी ही आपल्या सगळ्यांना ठेवली पाहिजे. सरकारमध्ये असलेले आपले आमदार खासदार आहेत, खासदार तर नाहीतच, आमदार आहेत, त्यांना देखील आपल्या लोकांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. त्यांना सरकारमधली जी काही कामं असतील, टेंडर असतील किंवा जे जे काही व्यावसायिक प्लॅटफॉर्म्स असतील ते उपलब्ध करून दिले पाहिजेत. आपल्या अनेकांना, युवकांना आपल्याला उद्याच्या काळामध्ये संस्था निर्माण करून त्यांना ट्रेनिंग देणं असेल, त्याच्यानंतर त्यांच्यासाठी आपल्याला परवाने काढून देणं असेल, अशा गोष्टी कराव्या लागतील. कारण की उद्योग व्यवसायाशिवाय उद्याच्या काळामध्ये आपल्याला फार मोठी संधी निर्माण होणार नाही. पुन्हा जर आपण वेळ घालवत बसलो तर अशा किती पिढ्या खपतील, किती वेळ जाईल हे देखील सांगता येणार नाही. आणि म्हणून लढाई जी आहे आपल्याला लढाई ही लढावीच लागणार आहे ह्या वेगवेगळ्या गोष्टीसाठी. आणि आरक्षणाची लढाई यावेळी आपल्याला फक्त केवळ न्यायालयाच्या माध्यमातूनच मिळेल हा विश्वास नाही. मी जास्तीत जास्त विश्वास करतोय की सरकारची मानसिकता आणि सरकारचं जर स्वतःची इच्छाशक्ती असेल तर सरकार देखील स्वतः देऊ शकतं, एवढ्या लेवलपर्यंत आपण पुढे गेलेलो आहे. फक्त केवळ सरकारची इच्छाशक्ती पाहिजे आणि ती इच्छाशक्ती निर्माण करण्याची जबाबदारी तुमच्या माझ्यासकट सर्वांना आहे. म्हणून बांधवांनो, जागरूक राहणं, सजग राहणं, कायम जागरूक राहणं. जे आपण गाफील राहतोय त्याच्यामुळं प्रचंड नुकसान झाले, वेळ जातो आपला खूप, आपले लोक, आपले साधनं ही संपूर्णपणे नष्ट होत चाललेली आहेत आणि त्याच्यामुळं लढाईचं बळ जे आहे योग्य वेळी ते आपल्या माणसांना भेटताना दिसत नाही.
आणि म्हणून हा कार्यक्रम घेतलेला आहे. हे माझं मत आहे. आणि म्हणून मी तुम्हाला अनेक प्रकरणांमध्ये, जसं सरकारी नोकऱ्या चोरींवरती बरेच फॅक्टर झालेले आहेत, आपल्या रोस्टर मॅटर, जसं आता महाकू चोपडे यांनी लिहिलेलं आहे बघा, रोस्टर घोटाळा प्रकरणी आपल्याला लक्ष दिलं जात नाही. हां, निश्चितपणे विलास पाटील असतील, महाकू चोपडे असतील, अनेक जण आहेत, हे आपल्या रोस्टर मॅटरवरती आपल्या नोकऱ्या चोरल्या त्याच्यावरती काम करतात. अशा बांधवांना देखील आपल्याला सपोर्ट करावा लागणार आहे की जे वेगवेगळ्या विषयावरती काम करतायत, वेगवेगळ्या समाजाच्या प्रश्नांवरती काम करतायत, अशा मंडळींना देखील आपल्याला बळ द्यावं लागणार आहे आणि संघटितपणे ताकद त्यांना देऊन आपले प्रश्न सोडवले पाहिजेत. उद्याच्या काळात ज्यावेळी सरकारी भरती निघतील वेगवेगळ्या विभागाच्या, तिथं आपल्या जागा वाढल्या पाहिजेत, त्याच्यावरती देखील काम करावं लागणार आहे. MPSCवरती आपल्याला काम करावं लागेल, UPSCवरती काम करणारी मंडळी आहेत, वेगवेगळ्या क्षेत्रातील मंडळीला आपल्याला कनेक्ट करावं लागेल. इंजिनियर असतील, डॉक्टर असतील, वकील असतील, संशोधक असतील, शासन प्रशासनातील लोक असतील, या सगळ्यांची मदत घेऊन ही सांगड घालून कसं एकामेकाला पूरक व्यवस्था, ज्याला इकोसिस्टम म्हणतो आपण, ती इकोसिस्टम येणाऱ्या काळामध्ये आपल्याला उभी करावी लागेल, ज्याच्या आधारे आपला समाज जो आहे तो आपल्याला सर्व क्षेत्रात पुढे घेऊन जाता येईल. आणि म्हणून मंडळी, आपल्या सगळ्यांची साथ जी आहे या प्रामाणिक तळमळीला, प्रामाणिक चळवळीत काम करणाऱ्या माझ्यासारख्या कार्यकर्त्याला जर आपण साथ दिली तर माझ्यासारख्याची इच्छा आपण बघितली, मी वारंवार बोलून दाखवली होती की मी ह्या काही विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरणार नाही, कारण मला माझ्या समाजाची चळवळ ही अत्यंत महत्त्वाची होती, जिच्यावरती लोक विश्वास ठेवतात. नाहीतर लोकांचा असा समज होतो, आरक्षण आंदोलनात उतरतात आणि विधानसभेच्या निवडणुकीच्या मैदानात उतरतात, आणि त्याच्यामुळं अनेक वेळा असंच घडल्यामुळं समाजात अविश्वासाचं वातावरण निर्माण झालं होतं की लोक फक्त आरक्षण चळवळीचा वापर आपल्या राजकारणासाठी करतात. परंतु बांधवांना मी तुम्हाला विश्वास देतो, असं काही होणार नाही, त्यालाही अस्पृश्य समजू नका. नेतृत्व घडणंही तितकं गरजेचं आहे, परंतु आरक्षण विषयाची चळवळ ही राजकारणाचा फक्त प्लॅटफॉर्म नाही, तर तो तुमच्या आमच्या जीवनामरणाचा प्रश्न आहे. तुम्हाला पुढे घेऊन जाणारा एक महत्त्वाचा एक्सप्रेस वे आहे आरक्षण, आणि त्याच्यामुळं त्याच्यावरती आपल्याला सातत्याने काम करावंच लागेल. पण सोबत त्याला मध्यवर्ती ठेवून आपल्याला समाजाला आवश्यक असलेल्या विविध विषयांची गुंफण घालत आपण हा समाज सगळ्या क्षेत्रात पुढे घेऊन जाणार आहोत. तुम्हाला हा विषय कसा वाटला, मी जे मत मांडले ते तुम्हाला पटलंय का, ते कमेंट करून मला कळवा. लाईक करायला विसरू नका, जास्तीत जास्त बांधवांच्यापर्यंत पोहोच करा. चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर कृपया सबस्क्राईब करा, अशी मी आपल्याला विनंती करून हा कार्यक्रम या ठिकाणी थांबवतो. पुन्हा संध्याकाळी 8 वाजता भेटणार आहोत. आपण कार्यक्रमाची वेळ चेंज केलेली आहे, यापुढे सगळ्यांच्या आग्रहास्तव आपण संध्याकाळी 8 वाजता कार्यक्रम घेत आहोत. आज संध्याकाळी आपण EVMचा मॅटर जो मारकडवाडीत गाजतोय, उत्तमराव जानकरांनी जी भूमिका घेतलेली आहे ते समाजाला काय वाटतंय, खुली चर्चा आज आपण या ठिकाणी ठेवणार आहोत. संध्याकाळी आपण सगळे निश्चितपणे जॉईन कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. थांबतो. धन्यवाद. जय मल्हार, जय महाराष्ट्र, जय भारत.